नमस्कार. तर आज आपण शिरा करणार आहोत. तर शिऱ्यासाठी लागणारे साहित्य, तर हे पाऊण वाटी आपला रवा आहे, याला चाळून ते घेतलं. एक आंबा आहे कट करून घेतला, तर आपण आपण आंब आंब्याचाच करणार आहे. तर हे गुळ आहे पाऊण वाटी, तूप आणि थोडेसे काजू बदाम आणि विलायची. तर आता आपण हे रवा भाजून घेऊ चांगला, कारण का आंब्याच्या सीझन आहे म्हणल्यावर आंब्याचा करायचा काय पण छान लागते. छान असं खमंग भाजून घ्यायचा रवा. तर छान आपला हे भाजत आलाय, तर बारीक गॅस करूनच भाजायचं, म्हणजे करपणार नाही. आणि छान असा लाल होते तर भाजायचा, असा कलर बदलत येतो, छान लागते असा खायला शिरा. तर आपला हे भाजून झालाय, तर गॅस बंद करून घ्यायचा. तर तर आपण आता ह्याच्यातच हे आंबा का कट केलेला आहे टाकायचा, विलायची सोलून घेतलेली ती पण टाकायची आतमध्ये, आणि हे गुळ आहे ती पण टाकायचा. आणि छान असं एक जीव मिक्सरला सगळं काढून घ्यायचं. तर आपल्या ज्या वाटीनं आपण रवा घेतला होता त्या वाटीनं पाणी घ्यायचं. तर हे दोन वाटे पाणी टाकायचं, भरपूर होते. थोडी उकळी येऊ द्यायची पाण्याला, नंतर टाकायचं, म्हणजे आपलं हे होणार नाही गाठी ते. तर हे आपण वाटून घेतलंय गुळ ना आंबा विलायची थोडं टाकून पाण्याला उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला उकळी आली तर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आपण आतमध्ये. नंतर हे भाजलेला असं खरपूस छान रवा टाकून घ्यायचा. छान रवा गॅस बारीक करायचा आणि थोडं हे आपलं काजू बदाम टाकून घ्यायचे.
मस्त असं हलवून घ्यायचं. अगदी दोन मिनिटात झाकण ठेवून द्यायचं ह्याच्यावर. तर आपण असं थोड्या वेळ ठेवलं होतं तर बघू, तर सगळं पाणी असं छान आटलंय, मस्त झालंय. आता आपण हे गुळ आंब्याच्या केल्यावर टाकायचं आतमध्ये. सगळं छान असं फेटून घ्यायचं. मस्त लागतंय असं खायला. हलवून घ्यायचं चौकट. थोडंसं वरून तूप सोडायचं आणि झाकण ठेवायचं, बारीकच गॅस करायचा. तर आपण उघडून बघू आता थोडा. अगदी मस्त वास सुटलाय, मस्त असा लापशीसारखा झालाय. आता गॅस बंद करून घ्यायचा. तर आपला तयार झालाय शिरा. तर मस्त आपला हे आंब्याचा शिरा आंब्याच्या गुळाचा खाण्यासाठी तयार आहे शिरा. अगदी लापशीसारखा झाला आणि खायला पण एकदम चविष्ट लागतंय.